या झाडाला कटिंग लागली, ह्या झाडाला कटिंग लागली, पाणी चाललं.
संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरलेल्या रायगड जिल्ह्यातील उमटे धरणाच्या ओव्हरफ्लोच्या भिंतीला मोठं भगदाड पडलं होतं. त्यामुळे धरणाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला होता. पावसाळ्यात ही भिंत तुटून हाहाकार माजण्याची भीती वर्तवली जात होती. उमटे धरण संघर्ष समितीचे ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी अनेकदा तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे केल्या होत्या. त्या बाबतीतल्या अनेक बातम्याही प्रसिद्ध झाल्या होत्या. अलिबागचे तहसीलदार विक्रम पाटील यांनी सुद्धा धरणाच्या पडलेल्या भगदाडीच्या बाबतीत अहवाल सादर केला होता. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या कामकाजावर नागरिकांमध्ये टीका होऊ लागल्यामुळे रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री बाष्टेवाड तसंच ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी वेंगुर्लेकर आणि अधिकारी उमटे धरणावर प्रत्यक्ष जाऊन त्यांनी पाहणी करून 2 दिवसांपूर्वी उमटे धरणाच्या भगदाडीच्या कामाला सुरुवात करण्यात आल्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. पावसाळ्यात हे काम होत असून उन्हाळ्यात हे काम केलं असतं तर अधिक जलद आणि टिकाऊ काम करता आलं असतं. मात्र उशिरा का होईना प्रशासनानं हे काम सुरू केले, याबद्दल प्रशासनाला नागरिकांनी धन्यवाद दिलेत.